पुनर्विकासाचा प्रश्न मार्गी लागेपर्यंत एल्फिन्स्टन पुलाच्या पाडकामाला विरोध कायम राहील अशी स्पष्ट भूमिका ही स्थानिकांनी घेतलेली आहे. आपल्यासोबत सध्या आमदार Kalidas Kolambkar आहेत. सर, आजपासून पूल वाहतुकीसाठी बंद केला जाणार आहे, स्थानिकांचे प्रश्न सुटले आहेत का?
बघा, स्थानिकांचा जो प्रश्न आहे, एकोणीस बिल्डिंगचा हा प्रश्न आहे आणि हा एकोणीस बिल्डिंगचा एम एम आर डीने प्रश्न सोडवतो म्हणून सांगितलं होतं. त्यावेळेचे अधिकारी, आता नवीन कोण अधिकारी आहेत तो दोन बिल्डिंगचंच सांगतायत. तेव्हा एकोणीस बिल्डिंग, आता दोन बिल्डिंग, काय चालू आहे?
जी लक्ष्मी निवास आहे आणि हाजी नुरानी इमारत आहे, त्यांच्या रहिवाशांना जवळपास जवळपासच्या परिसरातील सदनिका देणार असं शासनाने म्हटलं आहे. मग इतर ज्या सतरा इमारती आहेत त्या कशा काय या प्रकल्पामुळे इफेक्ट होणार आहेत?
आमचं मत आहे हे क्लस्टरमध्ये बसवा एकोणीस बिल्डिंग आणि तेवढी जागा आहे आणि हे प्रपोजल इथे बसू शकते अत्यंत उत्तम पद्धतीने आणि ह्या जनतेला पण न्याय मिळाला. हां, आणि जो करणारा बिचारा त्याचा पण बेनिफिट असेल.
सरकारचं असं म्हणणं आहे की जो उन्नत मार्ग इथून जाणार आहे त्यामध्ये फक्त दोन इमारतीच बाधित होणार आहेत, मग इतर सतरा कशा काय बाधित होतील?
मग आधी का सांगितलं? जनतेच्या ह्याच्या ब्रेनमध्ये ही हवा का पाठवली मला ते सांगा, का सांगितलं? मग एकोणीस बिल्डिंग जनतेची पण अपेक्षा. आणि तुम्हाला सांगतो हे काम चालू झाल्यानंतर ह्या शंभर शंभर वर्षाच्या बिल्डिंग आहेत, उद्या हे खोदकाम चालू झाल्यानंतर त्या बिल्डिंगा व्हायब्रेशन होणार, बिल्डिंग कमको कमकुवत होणार, त्याची जबाबदारी कोणाची? मग ती जबाबदारी शासनाने घेऊन तेही डेव्हलप करावं ह्या मताचा मी आहे. आणि एकोणीस बिल्डिंग डेव्हलप करा.
तुम्ही तुम्ही स्वतः भाजपचे आमदार आहात, तुम्ही काही शासन दरबारी हा प्रश्न नेण्याचा प्रयत्न केला आहे का आणि तोडगा अद्याप का नाही निघाला?
बघा, एक तुम्हाला सांगतो, मी जेव्हा घेऊन गेलो हा प्रश्न शा एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांजवळ, त्यावेळी अधिकाऱ्यांनी एकोणीस बिल्डिंग आम्ही घेतो, कोणतं रोडा डेव्हलपर कोण आहे त्यांना त्यांनी पाठवलं होतं, तो सर्वे घेत होता इथे. हां, सगळं घेऊन तर कामाला त्यांनी सुरुवात केली होती. काही ओनर्सना सुद्धा हे त्यांनी मा मान्यता दिली होती. हां, ओनर्सने काही लोकांनी मान्यता त्याला दिली होती. आणि इंटरनॅशनल तुम्हाला सांगतो, जेव्हा एखादं डेव्हलपमेंट असते
नाही, मग तुम्ही म्हणता की डेव्हलपर आलेला होता, मग आता असं काय झालं की केवळ दोन इमारतीच्या रहिवाशांनाच फक्त पुनर्वसन देतात?
का होते माहिती आहे तुम्हाला, एवढंच सांगायचं आहे मला, अधिकारी चेंजेस होतात आणि त्यांची प्लॅनिंग चेंजेस होतात. मग आप अधिकारी हे जनतेसाठी आहेत, कोणत्या डेव्हलपरसाठी नाही आहेत. त्यांनी जनतेचा विचार करावा, तिथं जनतेचा जो प्रश्न आहे तो आधी हातात घ्या. आणि दुसरं म्हणजे इंटरनॅशनल डेव्हलपमेंट असेल,
तुम्ही म्हणताय की ज्या इतर सतरा इमारती आहेत त्यांची देखील सरकारने जबाबदारी घ्यावी, जबाबदारी म्हणजे नेमकी कशा स्वरूपाची घ्यावी?
एक तुम्हाला सांगतो मी काय मगासपासून सांगतोय की इंटरनॅशनल एखादं डेव्हलपमेंटचं काम असेल तर काही अडचणी येत असेल तर शासनाला तो अधिकार आहे, तो काही अडचणी ताबडतोब दूर करायचा शासनाला अधिकार आहे तो. आता आणि त्या पद्धतीने
कशा कशा नेमकं तुमचं काय सजेशन आहे, कशा अडचणी दूर करता येतील?
काय एखादं काम हो होत नसेल, एखादा डग एखादा मालक अडचणीत हे आणत असेल, ऐकत नसेल तर शासन निर्णय घेऊ शकते. इंटरनॅशनल प्रोजेक्टच्या मध्ये तुम्ही आड येता, शासन निर्णय घेऊ शकते. मी पण नगरविकास मिनिस्टर होतो, हां मी पण होतो, मला थोडंसं तर काय माहिती आहे.
बरोबर,
हां आणि वर्ल्ड रेकॉर्डचा मी आमदार आहे, त्याच्यामुळे मला एवढं
बरोबर, शासन निर्णय घेऊ शकतं तुम्ही म्हणता, मग घेतला घेत का नाहीये शासन? त्या स्थानिकांची काही पडलेली नाहीये.
बघा, हे अधिकारी शासनाजवळ जात नसतील, हे अधिकारी शासनाजवळ गेले पाहिजे. आणि अधिकाऱ्यांनी नाही जर त्या अधिकाऱ्यांजवळ होत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही बसलो आहोत ना, आम्ही येतो आणि जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करतो.
तुम्ही आता सगळ्या स्थानिकांशी तुम्ही संवाद साधला, त्यांची नेमकी काय भूमिका आहे? आता आपण बघतोय की पोलीस इकडे मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावण्यात आलेला आहे, शीघ्रकृती दल आहे, रॅपिड ॲक्शन फोर्स लावलेली आहे.
त्यांचं बघा, त्यांचं काम त्यांनी करू दे, आमचं काम आम्ही करणार.
आंदोलन दडपण्याचा किंवा दबाव तंत्र सुरू आहे असं वाटतं?
तुम्हाला आता ते आज मी एक तुम्हाला सांगतो, आज पन्नास वर्ष ह्या राजकारणात मी आहे. ह्या दुनियेत अशक्य काही नाही आहे, केलं तर होऊ शकते, करण्याची ताकद आणि कुवत पाहिजे. इथे मी कॉम्प्रोमाइज नाही करणार, जनतेला जे पाहिजे ते द्या.
आपण इकडे परिस्थिती बघितली, मोठा पोलीस फौजफाटा आहे,
मला नायगाव मला नायगाव एक तुम्हाला सांगतो, मला नायगावचं गिरगाव बनवायचं नाही आहे. गिरगावचा संपूर्ण मराठी टक्का दहिसरच्या पुढे गेला, माझ्या नायगावचा मराठी टक्का इथेच राहायला पाहिजे, हा मताचा मी आहे.
इकडे पोलीस फौजफाटा मोठा आहे, सरकार जोर जबरदस्ती किंवा दबाव तंत्र वापरते असं वाटतं का?
बघा, शासनाचं काम शासनाने करू दे, आमचं काम आम्ही करू आणि आम्ही आमची मागणी आहे ते शासनाजवळ मांडू आणि करून घेऊ, त्यात काय
तुम्ही क्लस्टर डेव्हलपमेंटचा मगाशी एक पर्याय सुचवला, त्याच्याने कसा हा प्रश्न मार्गी लावता येईल?
होऊ शकते. क्लस्टरने अत्यंत उत्तम केवढं ओपन प्लॉट आहे तिथे, आणि त्या ओपन प्लॉटवरती सगळं शिफ्टिंग झालं तर सुंदरपैकी ह्या जनतेला न्याय मिळाला, हेही सांगतो.
तुम्ही सरकारचे आमदार आहात, सध्या आपण बघतोय की स्थानिक आणि सरकार यांच्यामध्ये आमने सामने आलेले आहेत, तर तुम्ही स्थानिकांच्या पाठीशी कायम राहणार का?
बघा, एक तुम्हाला सांगू, मी सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे आणि ह्या सत्ताधारी पक्षाच्या आमदारांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, एकनाथ शिंदे आहे, अजितदादा आहेत ह्या सत्तेमध्ये, आणि काम करणारी हे सगळं मंत्री महोदय आहेत, त्याच्यामुळे मला का अशक्य वाटत नाही. पण अधिकाऱ्याने त्यांच्याच हे प्रश्न घेऊन जाताना आम्हाला पण विश्वासात घ्या. माझ्या जनतेला मी विश्वासात घेऊन मी येतो तिथे आणि मी समजून सांगतो, परंतु वन साईड कोण करायला जात असेल तर नाही जमणार, नाही जमणार हेही तुम्हाला सांगतो.
म्हणजे आज देखील जर समजा दडपशाही करण्याचा प्रयत्न झाला, स्थानिकांनी आंदोलन केलं तर तुम्ही त्यांच्या पाठीशी असणार?
बघा, जिथे जनता आहे तिथे Kalidas Kolambkar उभा राहणार. जनता नसेल तर मी नाही उभा राहणार, पण जिथे जनता आहे तिथे Kalidas Kolambkar उभा राहणार.
आपण ऐकलं ते होते Kalidas Kolambkar, त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की ते इथे जनतेच्या पाठीशी आहेत आणि एवढंच नव्हे तर क्लस्टर डेव्हलपमेंटने स्थानिकांचा जो काही प्रकल्प आहे जो अडकून पडलेला आहे तो सुटू देखील शकतो असं देखील मत त्यांनी व्यक्त केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत कदमसह सचिन गाड, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.